हा या इथं दीक्षाभूमी बाबासाहेबच्या पुतळ्याजवळ नगरपालिका आपलं दीक्षा त्या
त्यांना त्यांची तंद्री होती डोळ्यावर, दिसन कसं डोळ्यावरची तंद्री तर उतरली पाहिजे त्यांना.
हा आलं जमलं आम्ही या. नाही डायरेक्ट इथंच या ना.
स्मारकाची भिंत आहे ना ती आपली सेम आहे ना ही.
मी त्या दिवशी फिरून दाखवलं, तो मला म्हटला मी पहिली वेळ आलो इथं, मला आजपर्यंत माहिती नाही म्हटलं एवढं मोठं काम चाललं इथं. गेल्या मिटिंगला तो आला ना त्यावेळेस त्याला मी हे सगळं फिरून दाखवतो ना, मी पहिली वेळ आलो इथं. नितीन वावाळ, आणि तो काल इथं बोलत होता.
डायरेक्ट
तो म्हणतो त्याला रात्री 2 दिवसाच्या अगोदर मी बोललो म्हणतो ते दाखवलं नाही.
बोलत होता की गरुड
तो समाजाचा आहे ना आहे तो कालच कळला.
त्याचा काय संबंध, तो कधी समाजात नाही, कोणत्या काय आपल्या जातीचा आहे का नाही ते पण माहिती नाही.
तेच काल कळलं.
अरे ते गुलाम आहे त्याचे, गुलाम काल येऊन गेले गुलाम.
लोकांचा शासकीय म्हणजे सार्वजनिक हे ना आणि ह्या दिवस तोडायची परत बांधायची म्हणल्यावर कुणाचा
सार्वजनिक प्रतिज्ञा करा एक शेवट प्रतिज्ञा करून टाकायची. काय तो जर एवढा अटीतटीवर आलाय तर तो निर्णय कायम करू आज आपण.
आणि त्याचा फायदा
सामुदायिक प्रतिज्ञा करू आपण, शेळकेला कुणी मतदान करायचं नाही. या दादा.
हा ना की सगळे सगळ्यांच्या हातात द्या.
चंदू आपला स्कार्फ पण आण गाडीतून, स्कार्फ.
अरे बाबा आता आपण बाबा पक्षाचं नको, आपण पक्ष बाजूला त्याला तरी तुमची तीच वृत्ती हा?
बरोबर आहे.
म्हणजे ताकद तोडायची, ताकद तोडायची अशी पद्धत आहे काय?
मिटिंगचा फोन पण केला
आपल्या आपल्यात बिकी करणे पहिल्यापासून फंडा चालू आहे आणि आता आज अवलंबला जातो.
त्यांनी आपण
आले होते त्यांना ज्यांनी आम्ही मी ज्याला अध्यक्ष केले ते आले होते, बघू त्यांना.
त्यांनी आढावा घ्यायचा ना त्या मिटिंगचा,
आढावा घ्यायचा. आणि त्या दिवशी ते काय आले मग काय तुम्हाला विरोध करायचा का नाही यायचं मीटिंगमध्ये यायचं होतं.
त्यांनी काय
हा, आपण तर खुला आव्हान करतो कार्यामध्ये.
मग तेच ना म्हणून म्हटलं.
मी यांना 6 डिसेंबरलाच कल्पना दिली होती की असं असं चाललंय.
6 डिसेंबर मी येऊन गेलो.
हा नाही का, कल्पना दिली की असा असा विषय त्यांचा
आपण बसलो होतो अर्धा तास आम्ही एक तास बसलो होतो.
आले नाही.
एक तासाने गेलो मी.
तेव्हा आले नाही.
काय
शेळकेवरती बहिष्कार टाकण्यापेक्षा हे आपले जे पुढारी आहेत ना
त्यांच्यावर टाका, त्यांचा निषेध करा पहिला.
शिवरात्रीला येतात कधी पण लहानपणा शिकवायला. अरे त्याचं तर करूच करू, पण यांना जा विचारला पाहिजे ना की तुम्ही यायचं, समाजाला विचारायचं, आमचा कान धरायचा, विचारायचं.
थांबा थांबा थांबा, अजून काही चालू नाही.
अजून सुरू नाही आला, आता येतात पत्रकार
टाइम आहे अजून.
आज सगळ्यांचाच दिवस आहे, सगळ्यांनीच बोललं पाहिजे.
आज नाही बोललं तर कधीच नाही बोलता येणार. ते म्हणले पुढे जा म्हणून आलं नाही तर मागं.
नाही तर कुठे बघा तो, नाही तर तुझं कुठं चॅनल चालू देणार नाही म्हणा.
नाही सगळ्यांना घेणार बोलायला. एक एक झाला.
प्रत्येकाने आपापलं मत मांडायचं.
सगळ्या संघटना बाजूला ठेवून अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी आपले मत मांडलंच पाहिजे प्रत्येकाने.
हे 3 फुट गेलं ते झाडे गावात 3 फुटाच्या काय पुढे होती का? ही झाडं होती तेव्हा 3 फुटाची, आता ही झाडं होती तेव्हा 3 फुट तुटली का लय वाढली.
झाडापासून गेलोय का आपण?
ते काय रात्रीचेच येतात ना, 13 तारखा दिवसा येतच नाहीत ना हार घालाय, त्यांना कळणार काय? आपण मला काय माहितीये, समजा आपण अतिक्रमण केलं, नगरपालिका कशाला अतिक्रमण करत?
आणि मग ते नगरपालिकेवर शासन पाहिजे ना, हे जास्त झालं कमी झालं तोडून तुम्ही पत्र द्यायचं काय कारण होतं?
त्यांचा अधिकार आहे, त्यांचा
ते घाबरून गेले.
आता आपण आमदारांचे पत्र दिलेलं आहे, त्याची चौकामध्ये आपण होळी करणार आहे. त्यांनी जे पत्र दिलेलं आहे ना त्याची होळी करायची इथून सगळं झाल्याच्या नंतर, आणि प्रत्येकानं आपापलं मत व्यक्त करायचं या सगळ्या ह्याच्यामध्ये. हा
त्यांची पण होळी करणार
त्यांची जागा
फोटो आणायला
त्यांची झोळी झाली.
ते काय झालंय, ते घाबरून गेले. मोर्चा म्हणल्यावरती एवढे दिवस
झोळी पार्टी आहे ती, झोळी टाकलं की आले.
एवढे दिवस नाही ना, कालच नेमकं बरं कसं उगवलं.
नाही ना अजून नाही,
नाही अजून चालले नाही. बोला बोला तुम्ही
नाही नाही नाही, चालू द्या, चालू द्या.
कोणाला शिवाय द्यायचे घेऊन देऊन घ्या.
खूप दिवसांनी सगळे एकत्र जमले तर बडबड बडबड चालू.
काय
ठीक आहे.
त्यांना काय वाटलं की काल आपण हे केलं, आज मोर्चा होणार नाही.
एक द्या पाण्यामागे द्या, त्यांना द्या सर्वांना.
पुतळ्याजवळ या. नाही, नाही, इकडे, इकडे.
आला पाहिजे म्हणजे आमचं प्रयत्न आहे.
वंचित तुमच्या बरोबर आहे. आज सर्व पक्ष
समाज म्हणून इथं सगळे आलेले आहेत.
अध्यक्षाला सोडून
बापू बघू इकडे.
माझ्याशी Nana patole यांना भेटायचं.
सांगायचं होतं ना, आम्ही येतोय, या. त्यांनी बरोबर पाहिलं, हे नाही, हे गेले.
अरे मी वाटल्याबद्दल नाही नाही नाही, मस्करी बोलतो, घ्या, घ्या.
इकडे ये. हे असं आहे का?
कोणाचा?
बापू बोला, संपलं.
तो त्याशी कुत्रा शोधून आलाय. कुत्रा कुठे आहे, कुठे आहे? या अंकुची देणार ऍड्रेस सांगू इथं बोलून.
सांगितलं त्यांना, हे सगळं फिरवलं नितीन ओवाळला. तो म्हणतो मी पहिली वेळेस आलोय म्हणतोय, तुम्हाला माहीतच नाही म्हणतोय.
किंवा म्हणजे समाज इथं आले तर समाजाची चर्चा करून आम्ही निर्णय
या इकडे महिला पाठीमागं काय होते पा, किती अंतर आहे लांबा, कितपर्यंत जाते ती? 6 फूट घ्या. नाही नाही, 6 फूट घ्या ना. आता ही इथं केल्यावरती ही जर भिंत इथं आली तर इथून पुढे वाढवा. इथून पुढे वाढवा. हा, 6 फूट इथं भिंत घ्यायची.
1.25 फूट जाते, 1.25 फूट.
हा.
एवढं तोडावं लागेल.
म्हणजे हे तोडायला लागतंय.
साहेब, हे तोडावं लागेल.
तिकडचं अख्खं जातं. 1.25 फूट याच्यावर जाते ह्या कट्ट्यावर.
हे पडलं आहे ना?
तुम्ही थोडं मागे सरा.
ते स्टेट
तुम्ही त्याला पुढे येऊ.
साहेब पुढे या.
तू इकडे ये ना सुशांत. नाही, तू इकडे ये, त्यांना येत आहे. चला, उपस्थित सर्व घरात चालू लोक.
एक मिनिट, एक मिनिट, जरा हे तुम्ही नका, तुम्ही नका.
पकडू का मी?
वाघमारे साहेब.
एक मिनिट, हे आमची सेटिंग. एक सेकंद.
होईल होईल होईल, चालू होईल.
थांबा एक सेकंद.
हे 2 मिनिट, 2 मिनिट.
अरे त्यांना बाईट
आज यांची लाईन चालली पाहिजे.
बारीक
घ्यायचं.
झालं का?
एक सेकंद.
काय तुमचं आंदोलन आहे? तुम्ही तयारी द्यायला पाहिजे.
तयारीतच आहे, तयारीतच आहे.
तुम्ही
जरा शांत बसा. काल त्यांचा कॅमेरा बरोबर चालू होता.
ते तुम्ही बोलताय ते सगळं लाईव्ह मध्ये चालू आहे.
असं काही हे नाही की आज नाही नंतर.
काही चर्चा करू नका आता.
मोबाईल उलटा लावलाय.
शांत राहा. पहिला अलीकडे धरा आणि मग पलीकडचं दाखवू आपण.
असंच आहे.
असंच आहे काय तो?
असंच आहे, रोटेशन.
पहिला अलीकडे धर. 5 फुटाचं.
6 फूट ते ही भिंत ते त्यांना 20 फूट पाहिजे ना. नाही नाही, अंतर 20 फूट लागते.
पहिला हा कोपरा एक फुटावरून ते कामात करताय, त्याचा विचार आहे ना.
नाही, ते मध्ये आहे ना 16 फूट आहे. समस्त बौद्धजन व बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे सर्व जाती धर्माचे.